तर आज रविवार आहे आणि पहा तुम्ही पाणी आलेलं होतं सकाळी सकाळी, त्याच्यामुळे इतकं छान म्हणजे जे काही रोजचं पुसण्याचं रुटीन असतं ना माझं, ते मागचा पोर्च पुढचा पोर्च वगैरे, तर मस्तपैकी सगळ्या झाडांना पाणी दिलं छान आणि छानपैकी सगळं गेट, कंपाऊंड आणि जो काही पोर्च आहे सगळा छान असं मस्त स्वच्छ धुवून काढला. आणि तुम्ही बघताय की पाणी आलेलं असलं ना पूर्ण सगळे लोकांना, जसं काही सगळ्या बायकांना उत्साह येतो एकदम, सगळं आपलं सगळं क्लीन झालं पाहिजे, कपडे जास्तीचे निघतात वगैरे, सगळे जास्तीचे कामं निघतात ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी. तर आता समोर सगळं आवरून झालं आणि त्याच्यानंतर मग आली इकडं मागच्या दारी. मागच्या दारी जे काही फुलं आहेत ते तुम्ही रोजच बघतात व्हिडिओमध्ये आणि चला म्हटलं आज पण दाखवते, कारण आहे ना ह्या दिवसांमध्ये ते पर्पल कलरचे फुलं जे आहेत ना ते खूप जास्त येत आहेत, नाहीतर मग असे चार पाच पाच सहा असे आलेले असायचे रोज. आणि हे मधुमालतीचे पण आता थोडे कमी झाले आहेत आणि अजून दुसरा बहार आलेला आहे. तर कपडे पण तुम्ही बघताय की भरपूर सारे कपडे होते आणि आज म्हटलं पाणी पण आलेलं आहे तर पटापट आता धुवून घेते कपडे आधी आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर काय आहे ना, एका ताईंची मला कमेंट होती की रोजच एवढे कपडे असतात का, तर रोज नसतात, कारण रोज असे डेलीचे कपडे असतात ते तो थोडेच असतात आणि जेव्हा एक्स्ट्राचे निघतात मग मुलांचे युनिफॉर्म, यांचे ड्रेस वगैरे, मग किंवा एखाद्या वेळेला आपण घाई गडबडीमध्ये काही कपडे आपण म्हणतो की हे कोरडे आहेत राहू दे उद्या धुते किंवा कुठं जाणे येण्याचे, तर मग ते एकाच वेळेला भरपूर सारे निघून जातात, एवढंच असतं. तर मागचा जो पोर्च आहे आपला तो पण मी छानपैकी पाण्याने आता स्वच्छ पाणी टाकून दिलं आधी आणि त्याच्यानंतर आता सगळं पाणी काढून घेणार आहे आणि म्हटलं कपडे धुते तोपर्यंत कपडे पण ते भिजतील मग वॉशिंग पावडरमध्ये. आणि तुमच्यासोबत आहे ना काल मी एक व्हिडिओ शेअर केला होता, तो यासाठी केला होता कारण तुम्हाला प्रॉपर म्हणजे मी पूर्ण अर्धा पाऊण तास कसं करते बुवा एक्सरसाइज किंवा काय, तर ते समजायला पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही तो व्हिडिओ असा लावून घेऊ शकता आणि रोजच्या रोज करू शकतात जेव्हा तुम्ही व्यायाम करायला घेतात तेव्हा, तर त्याच्यासाठी मी तसा शेअर केला होता.
माऊ काय करते तू आज?
पण मदत करते का?
पनीर कापते.
बापरे, हो हो, काय मेनू आज?
काय माहित, मम्मीला नाही मी फक्त कमी पनीर कापते.
हात का मला पाहू दे कसे कापते तू. वाव,
नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा वार रविवार आहे आणि काहीतरी स्पेशल करायचं आहे, पालक पनीर करायचं आहे. त्याच्यासाठी हे पा मस्त पालक घेतली मी. इकडे आपली कृष्णा मदत करते पा, म्हणजे अशी छोटी छोटी मदत तिची नेहमी चालू असते, फक्त व्हिडिओमध्ये कधीतरी दिसते ती तुम्हाला.
मी घेऊ देत नाही मम्मीला.
हां, ती घेऊ देत नाही. आता पालक आधी छानपैकी धुवून घेते मी.
आता Marathi Priti स्पेशल मध्ये काही स्पेशल बोलतोय.
तर पालक जी ना याच्यात मी सगळी उकळून घेणार आहे मस्त छान. आणि हम्म आता ती एवढी दिसते पण ते भाजी एवढीशी होऊन जाईल ती नंतर बरोबर उकळल्यावर छोटीशी होऊन जाईल.
उकडून घ्यायला लागतो.
तर आता हे उकळते तोपर्यंत मी इकडं पनीर आणि मसाल्याची तयारी करून घेते.
तर सूप तुला प्यायचं असेल तर पालकचं पिऊ शकतो.
इतकं आज मस्त पालक पनीरचा बेत आहे. तर आता तुम्ही बघितलं की मी पालक छानपैकी उकळून घेतले एक पाच मिनिटं. त्याच्यानंतर पनीरचे काप तुम्हाला वाटले तसे तुम्ही जाड बारीक करू शकता आणि ते करून तेलामध्ये मस्त थोडेसे परतून घेतले. आणि त्याच्यानंतर आता चाललं आहे तर हे कामं तर आपले दिसतच नाही असे असतात, ते तेलाचं काढणं, तेलाचे भांडे धुणं वगैरे वगैरे बरेचसे असतात. तर त्याच्यानंतर आता हा जो मसाला मी फक्त काय घेतलं आहे, लसूण, कांदा आणि टोमॅटो एवढं घेतलेलं आहे. आणि आता छानपैकी हे सुद्धा थोडेसे तेलामध्ये परतून घेतलं मी. परतून झाल्यावर गॅस बंद करून दिला आणि जी पालक आपण थंड पाण्यात टाकून ठेवली होती ना उकळलेली, तर ती आधी मिक्सरमध्ये टाकून घेतली. आणि मग त्याच्यातच हा जो आपण कांदे वगैरे जे भाजलेला मसाला आहे ना, तर तो काढून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये.
त्याच्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तर आता हे सगळं मिश्रण आहे ना मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. छान असं बारीक झालं आणि त्याच्यानंतर असं काही दिसतं हे पा मिश्रण. तर हे आपण साईडला ठेवून द्यायचं आणि दुसरं छोटं मिक्सर घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये सात आठ काजू आणि कोथिंबीर असते ना हिरवी कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि थोडंसं खोबरं भाजलेलं असं जे काही वाटण आहे ना ते मी टाकून दिलं. थोडेसे एकदम थोडेसे तुम्ही धने पावडर किंवा भाजलेले धने पण टाकू शकता. तर हे असं मिश्रण आपलं झालेलं आहे. तर आता हा मसाला तयार झालेला आहे. आता परत मी गॅस ऑन करून घेतला आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, तुपाची फोडणी द्यायची आपल्याला. तर जास्त तूप पण नाही घ्यायचं आहे, दोन चमचे असं पहा तुम्ही आता दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर तेवढं मी तूप घेतलं, आपलं गावरानी घरी बनवलेलं तूप आहे आणि ते टाकून घेतलं कढईमध्ये. आणि जो काही आपण मसाला बनवला होता ना तर तो मसाला याच्यामध्ये आपण छानपैकी परतून घ्यायचा आहे आता.
नाही हे कधी रेग्युलर ते आपल्या घरी.
तर ही लोखंडाची कढई घेतलेली मी आज तिच्यात करणारी भाजी. हिच्यात थोडंसं सुरुवातीला फक्त आपल्याला वाटतं की मसाला चिटकतोय की काय असं, पण नंतर आहे ना बरोबर सगळा जेव्हा असं सगळ्या मसाल्याला जेव्हा तेल सुटतं आणि छान परतून होतं ना सगळं, तर तेव्हा बरोबर होऊन जातं. तर तुम्ही आता ते व्हिडिओमध्ये जेव्हा माझा मसाला परतून होईल तेव्हा दिसेलच. सोबतच आता याच्यामध्ये मी टाकली आहे चटणी आणि कसुरी मेथी पण टाकून घेतली आणि मस्तपैकी परतून दिलं तेल सुटेपर्यंत. तर हे पहा असं झालेलं आहे सगळं. आणि जे काही आपण पालकचं आणि जो आपण भाजलेला मसाल्याचं मिश्रण होतं ना तर ते ह्या मिश्रणमध्ये आपण टाकून घ्यायचं आहे आता. आणि हे सुद्धा छानपैकी परतून घ्यायचं आहे मस्त. तर आज पण मी व्यायाम केलेला आहे, म्हणजे आज व्हिडिओ मी हा तुमच्यासोबत मला वाटतं मंगळवारी शेअर करते, पण आहे ना आज पण म्हणजे रोज माझा व्यायाम चालू आहे, फक्त शूट घ्यायला माझं काही जमलं नाही. कारण काय आहे ना पार्लरमध्ये सध्या आता लग्न सराई चालू आहे, तर भरपूर गर्दी चालू आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं व्हिडिओ मागे पुढे होत आहेत. पण जे काही एकवीस दिवसाचं चॅलेंज आहे आपलं ते तसंच चालू आहे. तर मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि झाकण ठेवून घेतलं. साधारण ते असं आपल्याला वाटतं ना शिजलं बुवा साधारण दहा मिनिटं पाच सात मिनिटं. आणि त्याच्यानंतर आता ह्या मिश्रणमध्ये मस्तपैकी पनीर जे आत तळून ठेवलेले होते आपण तर ते टाकून घेतले सगळे. आणि पहा तुम्ही एकदम भारी असा स्मेल येत होता, पण माहिती आहे का ही भाजी मी खाणार नव्हती <laughs> कारण आपण एकवीस दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे. तर हां मी एक घास नक्कीच खाल्ला, टेस्ट करून बघितलं फक्त, पण एवढा मनावर कंट्रोल ठेवला की भाजी मी खाल्ली नाही. आणि त्याच्यानंतर आपण टाकायची आहे साय. जर तुमच्याकडे ती रेडीमेड म्हणजे दुकानावरची येते ती साय क्रीम असली तर ती टाकू शकता तुम्ही, पण मग ती आपली घरगुती साय टाकली तर आणखीन खूप जास्त बेटर असतं. तर ती क्रीम मी टाकून घेतली, साय टाकून घेतली आणि मग छानपैकी परतून घेतलं, एकदा गदक पडू दिलं आणि मग ती भाजी आहा एकदम भारी होती. एक घास मी खाल्ला कारण मला तिचा इतका भारी म्हणजे येत होता ना स्मेल, त्याच्यामुळे माझ्याकडून काही राहवलं गेलं नाही. मी फक्त टेस्ट करून बघितली आणि खूप छान झाली होती भाजी.
हॅलो माधुरी.
माधुरी, अजून याला खोललं नाही होतं आपण.
ना म्हणना ना.
वाव, किती मस्त आहे बरं.
छान.
आपल्याकडे अशी प्लेट आहे ना?
काचेचे या.
काचेची आहे? मला वाटलं फायबरची असतील.
बघ ना तू, हे बघ आणि म्हणून ते असं लावलेलं आहे. हे बघ, आवाज ऐक.
किती आले? एक, दोन, तीन, चार आले.
हम्म?
मस्त दिसते ना माझी डिझाईन?
हम्म.
माझे इथं तर वाटे आणि छोटे स्पून पण दिलेले.
हा, ते पण तिथे ना. आपण हे बघ, अजून बाकीचं किती बाकी आहे इथं. इथं घे ते पहिले.
माधुरी, मला खोलायचं, मला खोलायचं.
तू दोन डिनर सेट आहे ना भाऊ, नेक्स्ट टाइम जेव्हा खोलू ना त्या तू इथं घे, मग त्या तू काढ, ठीक आहे.
ओके. ओ, सगळं काचेची माधुरी डायरेक्ट.
हम्म.
फुटलं तर किती रुपयाचे?
काय माहित.
अम्मा.
किती रुपयाचं आहे का मम्मा हे?
सोळाशे.
<laughs> किती वाजले?
हो, खोले ग
हम्म.
हे काचेचे.
मंचुरियन खायला बसते पण हे दोनच आहे.
हा हो, हे दोनच आहे.
एक माझं, एक तुझं.
हम्म. एक मम्मीचे, एक पप्पांचं. झालं.
बाय.
बाय.
पालक पनीर पालक
तर आजच्या माझ्या जेवणामध्ये काय तुम्ही बघताय की पालकमधली जी शेपू असते ना, तिला मी काय केलं, एक ग्लास पाण्यामध्ये शेपू टाकून दिली, थोडंसं मीठ आणि चटणी टाकून दिलं आणि थोडंसं पाच मिनटं फक्त म्हणजे अशी उकळी येऊ दिली आणि त्याच्यामध्ये काला मोडून मग मी ही भाजी खाल्ली.
दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात तेवढी सगळं विसरून.
नाही. तर चला आता मस्तपैकी बॅकयार्डमध्ये सगळ्यांचं छान आरामात जेवण झालं. कोवळ्या कोवळ्या ऊन तर नव्हतं, म्हणजे थोडं लेट झालेलं होतं, पण या दिवसांमध्ये ना थंडीच वाजते दिवसभर, तर उन्हात बसून जेवायला छान वाटतं मस्त. आणि भांडे पण होते खूप निघालेले, कारण काल संध्याकाळचे पण भांडे राहिले होते. पार्लरमध्येच मला दहा ते साडेदहा वाजले होते म्हणून. तर मंडळी आज इथंच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.